सर्व नगरखाना आतमध्ये आलेले सर्वांनी नगरखान्याचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. नारायण महाराज की जय. राजा तपोवनी नारायण महाराज की जय. पिरामिड बैलवाले बैलवाले पिरामिड करा, दोन मिनिटात पिरामिड करा. नगरखान्यावाले पिरामिड उभं करा, या पुढे घेऊन उभं करा आणि लगेच पिरामिड तयारी करा. चला बैलवाले चला पटापट, त्यांच्याकडे पताका द्या, पताका द्या, या पटापट घ्या. हा नगरखाना थांबा दोन मिनिटं, पिरामिड करा पटापट. चला वेळ नाही, कमी वेळ, कमी वेळेमध्ये आपल्याला भरपूर खेळ खेळायचे.
ए ओ माऊली, मागे मागे सरका, मागे सरका इथे. हा पाय
खाली बसा, खाली बसा, दोन मिनिटं खाली बसा. पताका द्या त्याच्याकडे, पताका द्या, पताका द्या त्याच्याकडे.
तुम्ही मागे सरका, मागे सरका, त्या पिलरच्या बॅक.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. छान छान, चला या काय करू.
नगारखान्याच्या बैलाचे मानकरी मळेकर स्वागत.
या पुढे या, पुढे या, नगरखाना पुढे या, नगरखाना पुढे या. चला अश्वाचं रिंगणामध्ये प्रवेश होतोय. अश्वाचं दोन्ही अश्वांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गटामध्ये स्वागत करायचं. चला पुढे या, नगरखाना थोडा पुढे घ्या, थोडा पुढे घ्या नगरखाना. जाऊ द्या प्रदक्षिणा, जाऊ द्या संजय महाराज, प्रदक्षिणा जाऊ द्या.
प्रवेशद्वारावरती आगमन झालेलं आहे.
विशाल महाराज, संतोष महाराज, आपण रिंगणामध्ये अश्वाचं स्वागत करायचं.
त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
चला पुढे गेला, पुढे घ्या अश्व, पुढे घ्या. हा दोन मिनिटं अश्व थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं अश्वाचं रिंगणामध्ये दोन्ही अश्व रिंगणामध्ये दाखल झालेले आहेत. टाळ्यांच्या गटामध्ये दोन्ही अश्वांचं स्वागत करायचंय. प्रत्येक दिंडीने लागून करायचं. अश्व पुढे घ्या, अश्व पुढे घ्या. प्रत्येक दिंडीने पाऊल खेळायचं आहे. चला दिंड्या क्रमवाईज रिंगणामध्ये दाखल होतील. चालत राहा, चालत राहा, चालत राहा.
जगवंदे जगद्गुरु तुकोबारायांच्या रथाचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होतंय. या ठिकाणी पंढरीनाथ महाराज संस्थान श्री ज्ञानदेव पंढरीनाथ की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय. जगत वंदनीय जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी रथ आणि पालखीचं आगमन झालेलं आहे. रिंगणामध्ये आपल्या मानकऱ्यांचं सहर्ष स्वागत. बैलजोडी मालक या ठिकाणी मनोरा करा, मनोरा सुरज खांबे ग्रुप आणि कोल्डे ग्रुप आपण या ठिकाणी मनोरा तयार करा. मनोरा या ठिकाणी पिरामिड तयार करा. रथापुरतं पिरामिड तयार करा.
रथ आधी उद्या पहिला मग मनोरा उभा करा. रथ आधी उद्या.
या ठिकाणी सारथ्य करण्यासाठी शेवाळे साहेब आणि या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब या ठिकाणी रथाचं सारथ्य करतायत. रथ प्रदक्षिणासाठी या पुढे दोन मिनिटांमध्ये रथाचं आणि पालखीचं प्रदक्षिणासाठी आतमध्ये या. रथ वळून घ्या, रथ रथ मार्गस्थ करा. सरदार सुरेश सुरेश रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या.
सुरज खांदवे रथ पुढे घ्या. सुरज खांदवे
रथ थोडा पुढे घ्या. मनोरा करा, मनोरा. गणेश गणेश मनोरा करा, मनोरा. पुढचा मनोरा इथला इथला घ्या, इथला मनोरा घ्या. इकडे बैलवाल्यांचा मनोरा घ्या करून, बैलवाल्यांचा मनोरा करून घ्या. या ठिकाणी संस्थांचे माजी अध्यक्ष प्रल्हाद महाराज मोरे आज सारथ्य करण्याच्या रथामध्ये बसले. त्यांचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. हा सर्व वैष्णवांना कळावा म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी आवर्जून त्यांना बसवलं आहे. या ठिकाणी रथ पुढे घ्या. मनोरा करा बैलवाले, मनोरा बैलवाले ग्रुप रथ उभा करा, रथ उभा करा. मनोरा करा, मनोरा. थोडा थोडा रथ पुढे घ्या, थोडा रथ पुढे घ्या, थोडा रथ पुढे घ्या, वळून घ्या रथ. रथ थोडा पुढे घ्या,
रथ पुढे घ्या. गणेश शिंदे विनेकरांना प्रवेश मिळावा.
सर्व पोलीस खात्याला विनंती, विनेकरांना आतमध्ये प्रवेश मिळावा. थांबा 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 थांबा. प्रदक्षिणा चला विनेकरी रथामाग, रथामाग विनेकरी पुढे येऊ नका. रथामागच्या विनेकरी रथामागे येतील, पुढे गडबड करू नका. मनोरा करा, मनोरा. सुरज खांडवे ग्रुप बैलवाले बैलवाले. चला दिंड्यांना प्रवेश मिळावा. सर्व दिंड्या दिंडीवाले चला, सर्व झेंडेकरी पुढे चला.
आलेले सर्व झेंडेकरांनी बाहेरच्या लाईनला बसून घ्यायचं. अजित महाराज, गणेश महाराज हे जे मध्ये झेंडेकर थांबले सगळ्यात पलीकडे घ्या. असतात सर्व झेंडेकर एक ठिकाणी थांबा. एक.
गणेश महाराज झेंडेकरी आतमध्ये घ्या.
राऊंड मोठं असतं.
सर्व झेंडेकरी आत या.
कर्मचारी वृंदांनी या संपूर्ण पालखी व्यवस्था गेली दहा दिवस अथक प्रयत्न करून शहरामध्ये आपणास कोणतीही गैरसोय होणार नाही अशी व्यवस्था या प्रशासनाने केलेली आहे. शहरामध्ये विविध ठिकाणी इंदापूर नगर परिषदेने मोबाईल टॉयलेट लावलेले आहेत. त्या शौचालयाचा वापर आपण सर्वांनी करायचा आहे. तसेच इंदापूर नगर परिषदेने पिण्याच्या पाण्याची आणि वापराच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच या संपूर्ण पालखी सोहळ्यासाठी संरक्षण देण्यासाठी संपूर्ण पोलीस व्यवस्था या ठिकाणी आपल्यासाठी सज्ज आहे. त्या सर्व व्यवस्थेच्या माध्यमातून आपणास उत्तम अशी सेवा पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या सर्व सेवेचा आपण लाभ घ्यावा व प्रशासनाची व्यवस्था, मोबाईल टॉयलेट व्यवस्था, या सर्व व्यवस्था प्रशासनाने केलेल्या आहेत. या सर्वांचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा आणि हा आनंदाचा सोहळा सर्वांनी.